श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये देवपूजाही करत असतो. तुटकी फुटकी कशी का होईना आपले आईवडील किंवा आजी आजोबा असतील ते देवपूजाही करत असतात. त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी देवपूजा केलेली बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळाले पाहिजे असं जर वाटत असेल तर या नियमांचे तुम्ही पालन केले पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी ऐकून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळते. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला त्याचं काहीही फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी ह्या संपत नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या आहेत, तसेच देवांना आंघोळ घातल्यानंतर त्या पाण्याचा उपयोग कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजाला सुरुवात करायच्या अगोदरच आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे.
तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असती, तेव्हा त्याचे संपूर्ण फळे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, एका बाजूला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवपूजेला बसायचं आहे. आत्ता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळे आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला दररोज देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा ही करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे हे देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं आणि खाली बसून देवपूजा करायला सुरुवात करतो. 5-10 मिनिटाचे काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं? परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घरात लागतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेणे गरजेचे आहे. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले अंघोळीचे पाणी आहे किंवा देवांना अंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांडे घेतो, एक मोठे कटोरी किंवा ताम्हण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी घालत असता. तर आपल्याला देवांना अशी सुद्धा आंघोळ चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला 100% दोष हे लागणारच आहेत.
देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा एका ताटात काढून घ्या. त्यानंतर एका तांब्याच्या तांबा भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते भांडे कुठलेही असू द्या, ते भांडे घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एका देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून डाव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने हाताने ती मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही त्यांना पाण्याने आंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखाद्या छोटा ग्लास पाणी घ्या आणि तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर एक एक मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूनेच आपल्याला देवपूजाही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेले पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जातं. तर आपल्याला चुकूनही हे असं करायचं नाही. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पवित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. त्यामुळे देखील आपल्या घराला दोष लागतात.
आता हे आंघोळ घातलेले देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडे थोडे करून हे पाणी घालू शकता. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायंदळी ओतायचे नाही किंवा तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील टाकायचे नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली जाईल असे देखील आपल्याला ओतायचे नाही. तर हे पाणी आत्ता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडे नसतील किंवा कुंड्याही नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅट खाली जाऊन तुमच्या तेथे आसपास मोठी झाडे असेल, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचे आहे. किंवा जी लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडे नाही तर मग अशांनी आपल्या आजूबाजूला जी झाडे असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचे आहे. बघा, यामुळे आपल्याला या देवांना पाण्याचे पवित्र राखले जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं. तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचे आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचे आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-5 दिवसांनी येते किंवा 8-8 दिवसांनी येते त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र भरून देवासाठी ठेवू शकता. ते एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देव यांना आंघोळ घालू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं? तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं? तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळाचे काढून घ्यायचे. तुमच्याकडे जर का गंगा जल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून त्या पाण्याने देवांना आंघोळ घालू शकता.
तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचे देवासाठी पाणी भरून ठेवायचे नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात देखील लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कोठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा हा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुले वाहतो ती फुले सुकल्यानंतर कधीही आपल्याला ती आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुले खड्डा करून पुरू शकता. म्हणजेच बघा, याचं निर्मूलन पण होतं आणि त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाही किंवा कोठेही आजूबाजूला फेकायची नाही, पायदळी देखील तुडवायची नाही. यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पवित्र राखायचे आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कोठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथे ठेवायची आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल लावा. आपल्याकडे भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू त्यांना लावायचे नाही.
त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे आणि रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीही लावायचे नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राख सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात आणि ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. तर ही जी राख आहे, आपण धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादे झाड कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष देखील लागत नाही. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो. दुसऱ्या दिवशी ती फुलं आपण वाहतो. दुसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात. त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतील, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडले तर ते फूल देखील आपल्याला देवांना वाहायचे नाहीत. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर तुटलेले खराब झालेले फूल, वास घेतलेले फूल चुकूनही आपल्याला देवांना अर्पण करायचे नाही. कारण बघा, काही ठिकाणी कसं असतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही.
फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुले ही एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना वाहायची आहे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या पण कळत नकळत आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे त्याचे दोष देखील आपल्याला लागतात. आपण आत्ता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचे आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आत्ता काहीच मंदिर हे जागेअभावीवर टांगलेले असते किंवा उंच असते, मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल, आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसनाचं काय करायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवलेले आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा? तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तो दिवा तुम्ही देवाला लावू शकता. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.